नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी तणनाशकाची फवारणी या ठिकाणी करत आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकामध्ये कोणते घटक त्यामध्ये फवारणी करत आहोत, किती प्रमाण आपण त्या घटकाचे वापरणार आहोत किंवा शेतकरी मित्रांनो आपण फवारणी करते वेळेस कोणती काळजी घेणे आवश्यक आहे त्या फवारणीचा जबरदस्त रिझल्ट मिळवण्यासाठी याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीन पिकाची पेरणी पंचवीस जून दोन हजार चोवीस या तारखेला केलेली होती. तर आपण या सोयाबीन पिकाची पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी याची फवारणी दहा जुलै दोन हजार चोवीस या तारखेला हे घेतलेली होती. शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीन पिकामध्ये पंधरा दिवसानंतर तणनाशकाची फवारणी या ठिकाणी नक्कीच करू शकता. आपण सुद्धा पंधरा ते सतरा दिवसाच्या दरम्यान फवारणी जर केली तर जे काही तणाची साईज आहे दोन पानाच्या तणावर आपण जबरदस्त रिझल्ट त्या ठिकाणी मिळवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये बी एस एफ कंपनीचे ओडिसी या तणनाशकाचा रुंद पानाचे गवत या तणांवर नियंत्रण करण्यासाठी करत आहोत. याचा वापर आपण चाळीस ग्रॅम प्रति एकर असा करत आहोत. सोबतच सुमिटोमो कंपनीचे गोपो या तणनाशकाचा सुद्धा आपण याच्यामध्ये समावेश केलेला आहे. सुमिटोमो कंपनीचे गोपो या तणनाशकामुळे गवतवर्गीय तणाचा संपूर्ण नियंत्रण करण्यासाठी आपण याचा समावेश या फवारणीमध्ये करत आहोत. शेतकरी मित्रांनो, बी एस एफ कंपनीचे ओडिसी हे चाळीस ग्रॅम प्रति एकर आणि सुमिटोमो कंपनीचे गोपो या तणनाशकाचा चाळीस मिली प्रति पंप असा वापर आपण या फवारणीमध्ये करत आहोत. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण दोन घटक फवारणी करून आपल्या सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण करत आहोत. हा व्हिडिओ आपण उशिरा अपलोड करत आहोत. याची संपूर्ण रिझल्ट कशा प्रकारे आपल्याला मिळाले आहे याचीसुद्धा माहिती आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपल्याला त्या ठिकाणी दिल्या जाईल. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करत असताना जमिनीमध्ये योग्य तो ओलावा असणे अत्यंत आवश्यक आहे. जर जमिनीमध्ये योग्य तो ओलावा असेल तरच आपल्याला तणनाशकाचा शंभर टक्के रिझल्ट त्या ठिकाणी मिळण्यास मदत होणार आहे. सोबतच आपण जे काही एकरी प्रमाण सांगतो त्याच प्रमाणानुसार आपण जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये किंवा इतरही पिकामध्ये तणनाशकाची किंवा कोणत्याही औषधाची जर फवारणी केली तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट त्या ठिकाणी त्या औषधाचे पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण तण नियंत्रण करून आपल्या सोयाबीन पिकापासून अधिकाधिक उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ जर तुम्हाला किंवा ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक एक नक्की करा आणि इतरही शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.